सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान दिनांक चार ऑगस्ट रोजी रामकुंड येथे काल सर्पयोग पूजेसाठी आलेला तरुण वाहून गेल्याची घटना घडली होती त्यानंतर प्रशासनानं युद्ध पातळीवर त्याचा शोध घेण्यासाठी अनेक परिश्रम घेतला परंतु गंगापूर धरणातून सोडलेल्या पाण्याचा विसर्ग प्रचंड प्रमाणात असल्याने तो मिळून आला नाही आज सहा ऑगस्ट रोजी संध्याकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास त्याचा मृतदेह माडसांगवी येथील लोखंडी रेल्वे पुला नजीक गोदावरी नदीच्या पाण्यामध्ये तरंगताना मासेमारी करणाऱ्यांना आढळून आला स्थानिक नागरिक आणि शेतकरी अरुण खरात भालचंद्र गोडसे रघुनाथ गोडसे समाधान पेखळे नारखेडे बाबा यांनी तात्काळ आडगाव पोलीस ठाण्याला माहिती दिली त्यानंतर अग्निशमन दल आणि आपत्कालीन विभागाचे कर्मचारी सागर गिरजे यांच्यासह इतर कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी दाखल होत मृतदेह बाहेर काढण्यात आला यज्ञेश पवार वर्ष एकोणतीस राहणार ओझर असं पाण्यात बुडून मृत झालेल्या तरुणाचं नाव असून जळगाव येथे महावितरण कंपनीमध्ये इंजिनियर या पदावर तो काम करत होता तो त्याच्या आई आणि नातेवाईकांसोबत रामकुंड येथे काल सर्पयोग पूजा करण्यासाठी आला होता अंघोळ करून कपडे घालताना त्याचा अचानक तोल गेल्यामुळे तो पाण्यात बुडाला होता पाण्याचा प्रवाह हो जास्त असल्यामुळे त्याला बाहेर येता आलं नाही या घटनेने शहरात हळहळ व्यक्त केली जाते जागर साथी संदीप नवसे नाशिक रोड